हातकणंगले तालुक्यातील शिरोली येथे खरंच टांगा पलटी घोडा फरार, रस्त्यावरच्या रेसचा स्टंट आला अंगाशी. कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील पुलाची शिरोली येथे घोडागाडी स्पर्धा घेण्यात आली होती. या स्पर्धेत घोडागाडीचा भयावह अपघात झालाय. या अपघाताचा व्हिडिओ समोर आलाय. माळरानावर ही स्पर्धा न घेता डांबरी रस्त्यावर घेण्यात आली. त्यामुळे गाडीला जुंपलेल्या घोड्याचा पाय घसरून तो खाली कोसळला. पहिली घोडागाडी पडल्यानंतर त्याच्या पाठोपाठ दुसऱ्या बाजूचा घोडाही घसरून पडला. त्यामुळे ही गाडी काही अंतर फरफटत गेली. त्यातच मागून आलेला घोडा गाडीलाही वेग नियंत्रित न झाल्यानं त्यांनी या गाडीला धडक दिली. या अपघातात दोन्ही गाड्यांचे चार घोडे आणि गाडीवान जखमी झालेत. तसंच दोन घोडागाड्यांच्या मागून बाईकवर येणारे दोघेजणी पडले. हा सगळा थरार कॅमेऱ्यात कैद झालाय. कोल्हापूर प्रतिनिधी, Marathi S News.